नमस्कार. युवा सामाजिक कार्यकर्ते स्मशानयात्री चंद्रशेखर प्रकाशराव तांदळे यांचा जीवनपट. दिनांक सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद, सांगली जिल्हा, वाळवा तालुक्यातल्या उरुण इस्लामपूरच्या धनगर समाजातील मध्यमवर्गीय कुटुंबात मातोश्री स्वर्गीय उषा आणि पिताश्री प्रकाश तांदळे यांच्या पोटी चंद्रशेखर यांचा जन्म झाला. साखर कारखान्यातून कामगार म्हणून स्वेच्छानिवृत्ती घेऊन शेती करणारे वडील आणि गृहिणी असणाऱ्या स्वर्गीय आई यांच्या समवेत आजी, काका, काकी, बहीण, भाऊ, आत्या, त्यांची मुले, पत्नी सौ स्वाती, मुलगा राजवीर आणि मुलगी मणिकर्णिका असा अठ्ठावीस जणांचा त्यांचा एकत्र परिवार. ही गोष्टच विरळ. उरुण आणि परिसरातील प्रेमळ, शेतीनिष्ठ व प्रतिष्ठित कुटुंब म्हणून तांदळे कुटुंबाची ओळख. आजोबा स्वर्गीय बाबासाहेब तांदळे बापू, चुलते श्री संपतराव तांदळे सर यांच्या कडक शिस्तीत आणि संस्कारात व घरातील सर्वात मोठी बहीण डॉक्टर वैशाली अक्का हिच्या वक्तृत्व आणि अभ्यासाच्या शिकवणुकीतून चंद्रशेखर यांना सामाजिक कार्याची गोडी आणि आवड लहानपणापासूनच लागली. चंद्रशेखर यांनी जिल्हा परिषद शाळा क्रमांक सात मधून इस्लामपूर या ठिकाणी प्राथमिक तर विद्यामंदिर हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण आणि त्यानंतर यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातून कला विषयाची पदवी प्राप्त केली. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातून पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेत असताना जय महाराष्ट्र विद्यार्थी सेनेची स्थापना करून विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांमध्ये आंदोलनात सहभाग घेऊन विद्यार्थी, युवक, महिला यांच्या न्याय हक्काबाबत वाचा फोडत संघर्ष उभा केला. दरम्यान वसंत अध्यापक महाविद्यालयातून बी एड तर श्री शिवाजीराव देशमुख महाविद्यालयातून एम एड झाल्यानंतर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ सांगली येथून पत्रकारितेची पदवी देखील प्राप्त केली. एकत्रित कुटुंबाच्या वेगळेपणांमुळे त्यांची ओळख सर्वदूर झालीच होती. शिवाय त्यांनी निवडलेल्या कार्यातून त्यांना सबंध महाराष्ट्र नावानिशी ओळखू शकेल याची जाणीव कदाचित कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांना नसेल. राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज, संत तुकडोजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या ग्रामस्वच्छतेबाबत आपणा सर्वांना माहिती आहेच, पण त्यांच्यानंतर ते कार्य जणू काही थांबूनच गेले होते. माजी ग्रामविकास मंत्री माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे अप्पा यांनी अथक परिश्रमाने अभ्यासातून महाराष्ट्राच्या समृद्ध आणि स्वच्छतेच्या परंपरेसाठी संत गाडगे महाराजांच्या नावाने मांडलेले ग्रामस्वच्छता अभियान स्वर्गीय आर आर पाटील यांनी पुढे ग्रामविकास मंत्री झाल्यावर सुरू केले. सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर तांदळे यांनी हिरिरीने सहभाग घेतला. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, स्वर्गीय आर आर पाटील आबा, माननीय अण्णासाहेब डांगे, दिवंगत नेते वनश्री नानासाहेब महाडिक यांची प्रेरणा तर होतीच, पण ज्यांच्या नावाने हे अभियान सुरू झाले त्या गाडगे महाराजांचा आदर्श चंद्रशेखर तांदळे यांच्यासाठी खूप मोठा होता.
गावोगावी ग्रामस्वच्छता अभियान, स्वच्छता ही देशसेवा म्हणत सुरू होतेच, पण फक्त दर्शनी भागच स्वच्छ होताना दिसू लागला. आयुष्याच्या प्रवासाचा शेवटचा मुक्काम ज्या ठिकाणी आहे ती जागा तर कायमच उपेक्षित आणि अस्वच्छ दिसत होती. चंद्रशेखर तांदळे यांनी लोकराज्य विद्या फाउंडेशनची स्थापना करून अनेक सामाजिक शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवित आहेत. हाती खराटा खोरेपाटी घेऊन आपल्याच गावची पहिल्यांदा स्मशानभूमी स्वच्छ करून महाराष्ट्रात स्मशानभूमी स्वच्छता आणि प्रबोधन अभियान सुरू केलं. कुटुंब आणि गावकरी यांचा मोठ्या प्रमाणात सुरुवातीला विरोध होता, पण चंद्रशेखर यांच्या कामाचे वेगळेपण आणि होत असलेले कौतुक पाहून आज मी तीच तीच मंडळी त्यांच्यासोबत काम करीत आहेत. लोक मिलते गए और कारवा बनता गया याचा अर्थ चंद्रशेखर यांना मिळालेली साथ पाहून लक्षात येते. शेती, कधी बांधकामावर मजुरी, कधी रंगकाम, तर अनेकदा लग्न कार्यामध्ये जेवण वाढपी म्हणून काम करून मिळालेल्या मोलमजुरीतून स्मशानभूमी स्वच्छता अभियान ते यशस्वीपणे राबवित आहेत. काळ्या आईची सेवा, लोकांच्या घरावर मजबूत छप्पर आणि त्याच घराला आनंदाचे रंग देण्याचे काम करीत आहेत. त्याचबरोबर सामाजिक उत्तरदायित्वाचे भान ठेवून दोन हजार तेराला आष्टा येथील अण्णासाहेब डांगे सैनिक शाळेमध्ये एक वर्ष शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांनी बारा महिन्यांच्या मिळालेल्या पगारातील एकही रुपया स्वतःला किंवा घरात न वापरता विविध माध्यमातून अडल्या नडल्या रंजल्या गांजल्या लोकांना दिला. आपल्याकडे जे आहे त्यातला काही भाग समाजाला आपण देणे लागतो या जाणीवपोटी सुरुवात झाली त्यांच्या रक्तदानाला. आपले रक्त देण्याने एखाद्याचा जीव वाचू शकतो याची चंद्रशेखर तांदळे यांना जाणीव झाली आणि क्रांतिकारी विचार त्यांच्या डोक्यात आला. आपण स्वच्छ केलेल्या स्मशानभूमीत चक्क रचलेल्या सरणावर झोपून त्यांनी रक्तदान केले. एक जीव गेलाय पण दुसरा तरी जीव जगावा यासाठीचा प्रयत्न. सलाम आहे या दातृत्वाला आणि त्यामागील भूमिकेला. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर आणि वर्धा अशा सहा जिल्ह्यातील डोंगरी, दुर्गम, ग्रामीण आणि शहरी भागातील चारशे नव्याण्णव स्मशानभूमी त्यांनी स्वच्छ केल्या. सत्तावीस एप्रिल या त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सन दोन हजार सतरा पासून आजवर त्यांनी चार वेळा स्मशानभूमीमध्ये तर एकूण सत्तेचाळीस वेळा रक्तदान केले. जिवंतपणे जेवायलाही न विचारणारे लोक मृत्यूनंतर मात्र पक्वान्नाचा भरभरून नैवेद्य दाखवतात. ही बाब समाजाच्या नजरेत आणून देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे यांनी स्मशानभूमीतच स्वतःच्या फोटोला हार घालून आपल्या आवडीच्या पदार्थांचे ताट समोर ठेवून उपस्थितांनाही दाखवून दिले. या पक्वान्नाचा फायदा गेलेल्या व्यक्तीला नाहीच, म्हणून जिवंत असताना माणसे जपा. केवळ बोलण्यातून नाही तर कृतीतून समाज सुधारणा करणारे खरे समाज सुधारक म्हणून इतिहास त्यांचे नाव सुवर्ण अक्षरात निश्चितच लिहून ठेवेल.
स्मशानभूमीत व्याख्यानमाला, वक्तृत्व स्पर्धा, महिला हळदी कुंकू समारंभ, अभंगांचे कार्यक्रम, कवी संमेलन, माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे लोकराज्य समाजभूषण पुरस्कारांचे दरवर्षी नियोजन, सलग अठरा तास विविध पुस्तकांचे वाचन आणि वाचनालय असे अनेक उपक्रम राबवून आपण आहे तोपर्यंत चांगले राहूयात हा संदेश ते सातत्याने समाजाला देत आहेत. स्मशानभूमीसारखाच उपेक्षित जागांसह समाजातला एक उपेक्षित वर्ग म्हणजेच तृतीयपंथी. मृत्यूनंतर सर्वांचीच राख होणार आहे, माती होणार आहे, मग एकमेकात भेदभाव का करावा हे सांगण्यासाठी स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे यांनी आपल्या परिसरातील तृतीयपंथी समाज बांधवांना आमंत्रित करून स्वतः साडी चोळी नेसून त्यांच्याच वेशभूषेत जाऊन त्यांचा सत्कार केला. कदाचित देशाच्या इतिहासातील ही पहिलीच घटना असावी. एक गाव एक स्मशानभूमी हे अभिनव ध्येयवाक्य जन्माला घालून जाती धर्माच्या पलीकडे माणुसकीचं नातं आहे ते गावोगावच्या प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात जाग करण्याचा त्यांचा प्रयत्न निश्चितच समाजाला, राज्याला आणि पर्यायाने देशाला प्रकाशमय करणारा असाच आहे. आपलं गाव आपली स्मशानभूमी ही अभिनव स्पर्धा तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर घेण्याचा त्यांचा मनोदय असून कदाचित ही जगातली पहिलीच स्पर्धा असावी. महाराष्ट्रातील एक हजार एकशे अकरा स्मशानभूमी स्वच्छ करण्याचा त्यांचा संकल्प असून आज अखेर सुमारे तेवीस हजार नऊशे एकोणतीस किलोमीटरचा प्रवास करून त्यांनी चारशे नव्याण्णव स्मशानभूमी स्वच्छता करून स्वतःला स्मशानयात्री म्हणून घेतले. ही स्मशानयात्रा नक्कीच त्यांच्या कार्याचे कौतुक आणि परिचय करून देणारी आहे. स्मशानयात्रेत चंद्रशेखर तांदळे यांनी स्मशानभूमी स्वच्छतेच्या वेळी स्मशानामध्ये वृक्षारोपण आणि स्वच्छतेचा प्रारंभ करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींना याआधी बोलवलं आहे. आता अभियानातील पाचशेव्या स्मशानभूमीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना तर एक हजार एकशे अकराव्या स्मशानभूमीत स्वच्छतेच्या प्रारंभासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना निमंत्रित करणार आहेत. स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे यांना विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांनी अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. प्रकाश हे त्यांच्या वडिलांचं नाव तर उषा हे त्यांच्या आईचं नाव. उषःकालाचा प्रकाश हा खूपच चैतन्यदायी, प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आणि नवनिर्मितीची क्षितिज ओंजळीत अंतःकरणात घ्यावीत आणि शोधाव्यात नवनव्या वाटा आणि पेरावीत माणुसकीचे बियाणे आणि त्याला फुटावेत राष्ट्रप्रेमाची फुले आणि फळे सुद्धा. अलगद पाझरावे जाती निर्मूलनाचे उमाळे, आकाशातल्या चांदण्यांनीही धरावेत अंबर फक्त आणि फक्त स्नेहाचे, आपुलकीचे आणि जिव्हाळ्याचे. असेच त्यांच्या मातापित्यांचे वर्णन करावे लागेल. हाच आदर्श आणि संस्काराचे बीज घेऊन स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे आपली स्मशानाची स्वच्छ यात्रा करीत आहेत.
चंद्रशेखर हे त्यांचं नाव. चंद्राचा प्रकाश हा नेहमी शीतल आणि आल्हाददायक असतो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानात चंद्रमे जे अलांछन असं वर्णन केलंय. केवळ आणि केवळ आपल्या सारख्याच लोकांचे केले असावे याची प्रचिती स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे यांच्याकडे पाहून निश्चितच आपल्याला येते. खरं सांगायचं म्हटलं तर सामान्य माणसं काळानुसार घडतात आणि असामान्य माणसं काळालाच घडवण्याचा प्रयत्न करतात. तद्वतच युवा सामाजिक कार्यकर्ते स्मशानयात्री डॉक्टर चंद्रशेखर तांदळे आपली उच्च कोटीची सामाजिक जाणीव आणि स्वार्थरहित समाजसेवा याची आम्हा सर्वांनाच नक्कीच प्रेरणा आणि आदर्श आहे. आपण स्वीकारलेल्या उत्तुंग दायित्वास आणि कर्तृत्वास लाख लाख सलाम, लाख लाख सलाम. धन्यवाद.